तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसं की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की आपण दोन तीन दिवसा अगोदर बॅच क्रमांक अडुसष्ट संदर्भात एक ट्रेनिंग संदर्भात एक व्हिडिओ सोडला होता मित्रांनो, आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की लवकरच बॅच क्रमांक अडुसष्टच्या उमेदवारांना ट्रेनिंग या ठिकाणी मिळणार आहे. त्या संदर्भात हालचाली आहे ते सुरू झाल्या आहेत. तर त्या संदर्भात आजची महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. तर काय आहे ती अपडेट तर बघूया. तर मित्रांनो अपडेट अशी आहे, या ठिकाणी लिस्ट जाहीर झाली आहे. जवळजवळ साडेतीन हजार मुलांची या ठिकाणी लिस्ट लागलेली आहे. तर ती लिस्ट मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आणि त्याचबरोबर काही महत्त्वाच्या सूचनासुद्धा आहे, त्या सूचनासुद्धा तुम्हाला इथं व्यवस्थित वाचून वगैरे घ्यायची आहे. ठीक आहे मित्रांनो, बघूया. तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारची लिस्ट या ठिकाणी आपली M S F M S एफच्या वेबसाईटवरती पण दिलेली आहे आणि ही लिस्ट तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवरती पण मिळून जाईल मित्रांनो. मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्व या ठिकाणी अटी व शर्ती काय आहे, महत्त्वाच्या सूचना काय आहे, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, त्या सर्व पी डी एफ मी त्यामध्ये टेलिग् टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला पी डी एफच्या स्वरूपामध्ये सर्व माहिती देईल मित्रांनो. तर ही लिस्ट आहे मित्रांनो. आता ही नऊ हजार चारशे एक्केचाळीस टोटल उमेदवारांची लिस्ट आहे, इथे बघू शकता. टोटल नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवार या लिस्टमध्ये आहे. तर या जवळजवळ साडेतीन हजार उमेदवारांना या ठिकाणी ट्रेनिंगमध्ये पाठवण्याचे प्रस्तावित आहे. तर अजून काही माहिती मित्रांनो ती पण तुम्हाला मी दाखवतो, थोडक्यात इथे सांगतो. आणि मित्रांनो यामध्ये काही अटी व शर्ती पण दिलेल्या आहे. तर ही सर्व माहिती आपण इथे घेतली तर मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होईल, तर तुम्हाला हे सर्व पी डी एफ टेलिग्राम चॅनलमध्ये मिळून जाईल. तर यामध्ये महत्त्वाची एक हे मित्रांनो तुम्हाला मी माहिती इथे सांगतो ही थोडक्यात. हे बघा या ठिकाणी काय आहे तसे. तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला पंधरा हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट या ठिकाणी ट्रेनिंगमध्ये घेण्यात येते. तर त्यातले दहा हजार रुपये नॉन रिफंडेबल असतात आणि पाच हजार रुपये रिफंडेबल असतात आणि ते पण मित्रांनो तुम्हाला तुमच्या पगारामध्ये देण्यात येते. याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही संपूर्ण माहिती वाचून घ्या. यामध्ये तुम्हाला दोन महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतात मित्रांनो ट्रेनिंगमध्ये. तर म्हणजे भरपूर डॉक्युमेंट तसे पण हे अत्यंत महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे, एक पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट आणि दुसरं जे मित्रांनो तर मेडिकल सर्टिफिकेट. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याचे या ठिकाणी त्यांनी पोलीस व्हेरिफिकेशन संदर्भात असे अशा प्रकारचे फॉर्म इथे दिलेले आहे, जे की याची झेरॉक्स कॉपी काढून तुम्ही या ठिकाणी ॲप्लिके ॲप पोलीस व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता मित्रांनो. आणि मेडिकलचे पण अशाच प्रकारचे फॉर्म आहे मित्रांनो, ते बी तुम्हाला मी दाखवतो.
तर इथे बघू शकता मित्रांनो तुम्ही, तर या ठिकाणी काय आहे, महामंडळाच्या प्रतीक्षाधीन यादीवरील पुरुष उमेदवारांची वैद्यकीय तपासणी करण्याबाबत. तर मेडिकल सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्हाला हे बंधपत्रक त्याच ठिकाणी द्यावे लागते. तर बघू शकता यामध्ये काय काय तपासणी करायची त्या सर्व माहिती पण यामध्ये दिलेली आहे. तर तुम्ही हे बघू शकता.